मेसेज करेल सत्तावीस लग्न सोहळी येतला येथे धाराशिज सोलापूर जिल्ह्यात वन दिला आणि गुण तालुक्यात बैठक पण आहे मराठा समाजाची त्यांनी बैठक पण लावली स्टार्टवर का आता समाजाला एकच आहे की आपल्याला जरा सरकारनं चाललेला आण आणि दडपशाही जरा आणखीन चार पाच दिवस बघूया जास्तीत जास्त आठ नऊ तारखेपर्यंत बघू किती दडपशाही करतात आणि किती थांबतात मराठा समाजाची शांततेनं नव्हते आणि दडपशाही तर एवढी चालली आहे ना एक जरा या तीन चार दिवसात लक्षात यायला लागलं ना अगोदर ला ला ला। खोटे गुन्हे दाखल केले या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावर खोटे गुन्हे दाखल केले रास्ता रोको करणाऱ्या पोरांवरती आता तर नवीनच कानं फुकलेत त्यांनी आय एस पीचे पी एस आयचे पोलीस बांधवांचे गृहमंत्र्यांनी कारण गृहमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे एक जबाबदारीचं पद आहे पण ते पूर्वी ग्रामीण भागात होतं बघा एखादा मुलगा जमला जन्माला की आत्या कानं फुकायची तशी तसे आत्याच्या भूमिकेत आलेत सध्या ते कानं फुकी देतो त्यांच्या पोटाचे नळसुद्धा फुगल्यावर दिसतात मला मराठींच्या द्वेषांना इतका द्वेष ठसून भरलेला आहे त्यांचे कारण काल कालपासून बोर्ड काढायचे सांगितले चेलो मुंबईचे बोर्ड नाहीत का ते बोर्ड काढायचे सांगितले पोलिसांना आणि ते पोलिस स्वतःहून काढतात त्यांना गावकऱ्यांनी विचारलं तुम्ही ह्याचं काय करताय आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांना बी का आहे राज्यातले बी कार्यकर्त्यांना उचलायचं कारण काय ते म्हणतात वरिष्ठाचे आदेश पण वरिष्ठाचे हे आदेश नाहीत का गृहमंत्र्यांचे की छगन भुजबळने त्यावेळेस कोयतेची के भाषा केली होती त्याच्यासाठी बी सी आय टी लावा ती सी आय डी लावा होता त्यांच्या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्याने फाडले होते होती त्यावेळेस आम जे आम्ही बोर्ड लावले गावागावात म्हणून त्या छगन भुजबळने सांगितलं तो गुन्हे दाखल करा यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते मग आता बोर्ड काढलेत पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार की नाही गृहमंत्र्याकडून काय कारणाने काढले ते बोर्ड काय त्याचं त्याच्यावर असं काही लिहिलं आहे का एकमेकाला गोळ्या घालण्यात याव्यात काय काय अडचण काय मीच मराठा बांधवांना सांगतो एक आठ नऊ तारखेपर्यंत शांततेनं बघा आपल्याला सगळ्याकडं बारीक नजर ठेवायची गृहमंत्र्यांकडं पण आणि सगळ्यांकडंच कोणचा आमदार मंत्री मराठ्यांचा बोलतो आहे काय करतो आहे आपण मला असं वाटतं आता मराठ्यांनी सध्या स्टँड घेतलेलाच एक हॅशटॅगच सुरू केला मरा आहे के मराठी याचबरोबर मला एक असं वाटतं आहे की मराठ्यांनी गावागावात तालुका लेवलवर मराठ्यांचे महाराष्ट्रभर ग्रुप बनवायचे मराठीचे याचबरोबर आपण आपल्या घराला ही बोर्ड काढून न्यायलेत ना आपले बोर्ड लावायचे नाही आपण आता आपल्या घराला आपण सगळ्यांनी पॉम्प्लेट शिटकायची हे पॉम्पलेट छापूनचं झोराचं सारखं मी मतदार त्याच्यावरती लिहायचं एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटी मराठा लिहायचं आणि त्याच्या लिहायचं पंचायत पणच्यात पुराड पुढारी माझ्या दारात यायचा आता घराचं फाडशी का घराचं फाडशीन का सगळ्यांनी मोटरसायकल असून ते लावायचं उद्यापासून ते मोहीमच राज्यभर हातात धरायची सगळ्या मराठीने आपण आपल्या गाड्यावर आपण आपल्या घरावर हे लावून टाकायचं हे काय कुडाळीने माझ्या दारात यायचं नाही आणि ज्यावेळेस आपल्या दारांना आणि भितळी यांची पॉम्प्लेट चिटके त्यांना त्या टायमाला ज्यांनी बोर्ड काढले ना त्या पोलिसाला फोन करायचे आणि त्याला सांगायचं जो गुन्हा दाखल कर आमच्या दाराला भीतीले यांचे पॉम्प्लेट लावायचं कारण का निवडणुकीचं आमच्या दारा पुढं कुठंतरी बोर्ड बी लावते ना त्यांचे पण मग त्यांना आता खेळायचेच ना तर खेळू द्या आता माझं मराठा समाजाला आज एक महत्त्वाचं आव्हानसुद्धा आहे ही शेवटचा डाव आहे त्यांचा सगळे डाव आपण त्यांचे आणि षडयंत्र उ उधळून लावलेले मराठा बांधवांना विशेष करून सांगतो सगळे उधळून लावले आता हे आखरी डाव आहे त्यांचा आणि हे डाव असा आहे म्हणजे हे हो तिसरा मुद्दा सांगतो मराठा समाजाला आखरी डाव असा आहे आता हे खचले पाहिजेत मराठी यांच्यावर विनाकारण गुन्हे दाखल करा पोराला उचलून द्या परेशान झाले पाहिजेत असं करा मराठ्यांनो आपले लेकर आपल्याला मोठे करायचे त्यांना योग्य अविश्वेन उद्या किती गुन्हे दाखल झाले तरी सहन करा कारण आपल्याला आपले लेकर मोठे करायचेत आणि ते गुन्हे याच्यासाठी करतात आपल्यावरती तर आपले लेकर मोठे नाही झाले पाहिजे म्हणून करते कर जर आपण त्यांच्या गुन्ह्याला खोट्या भेलो तर त्यांचा डाव डावसाधा मग त्यांचं म्हणणं आहे मराठीचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे त्यासाठी ते गुन्हे दाखल करा आता आपल्या पोरांना न्याय मिळावा म्हणून झाले तरी हरकत नाही माझ्यावर एस आय टी झाली सी आय टी काय सी आय टी झाली एस आय टीने मी तरी मी भेट नाही माझ्या औषधात आपण गुन्हे दाखल केले मी बेत नाही आता हटायचं नाही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय ही शेवटचा डाव याच्यापुढं डावच नाही त्यांच्याकडं आपल्यावर टाकायला एकही एकही डाव नाही ही शेवटचा डाव आहे गुथवी नाही आणि याला जर आपण आता मागाने सरकलो एक एकजूट दाखवली तर यांचा हीही डाव ही संपला याचबरोबर आणखीन सांगतो इथून पुढं जर आता पोरांना नेलं विनाकार तर सगळ्या गावकऱ्यांनी त्या पोलीस स्टेशनला जाऊन जॉब विचारायला सुरुवात करा शांततेत बसा कोणालाच काही मायला सुद्धा नाही म्हणायचं शांत बसायचं काय कारण हे तुम्ही आमचे पोरं न्यायचे कारण आपली चूक नसताना जर आपल्यावर अन्याय होणार असला तर आपण अन्याय सहन करणारी आपली जास्त चूक होईल मग त्यामुळं अन्याय होत असेल तर आपण तो सहन करायचा कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी डायरेक्ट ठरवलं आहे याला जेरी सांयचं आणि याला दहा टक्के शिकारायला लावायचं नसतं याला गुतवायचं की त्यांचा पण आहे मी काय दहा टक्के शू नाही कारण ते काय टिकत नाही अजिबात टिकत नाही ते काही कामाचं पण नाही कारण ते जर उभी शारा सेना दिसलं टिकतं आहे नसतं ते टिकत नाही आता भरत्या आल्यात पोलीस भरती आणि शिक्षण भरती लगेच याचिका काल दाखल झाली त्याच्यावरती सुद्धा मराठा बांधवांना माहीत असावं म्हणून सांगतो काल लगेच भरती झाली त्याच्यावरती याचिका झाली की ती भरती जर केली तर आम्ही ते उडून लावणार मग पुन्हा त्या पोरा मराठ्यांच्या पोरात वाटवणार तुम्हाला आता ही सहावा डाव सांगतो आहे आत्ताही पाचवा सांगितला आता सहावा डाव सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांनी दुसरा एक असा डाव रचला आहे तसा दिसतो आहे अंदाज की त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडून आणायच्या तयारीत म्हणूनच मी बाहेर पडलो कोणचा कार्यकर्ता येतो ना त्यांचा हल्ला करायला भाजपाचे ते बघतो कारण हे जर खोटं असेल तर हे हो प्रयोग त्यांना बहुतेक संभाजीनगरलाच करायचा होतं महिलाच्या अडून लपून इकडं आम्हाला सांगायचे छत्रपतींचे विचार तुम्ही घेऊन चालताय महिलांचा चा आदर केला पाहिजे आणि इकडं महिला पाठे का मग काय करायचं तर याच्यावर ते हल्ला घडून आणा एखादा भाजप कार्यकर्त्या चाललो आहे मी आजपासून बाहेर तुमचे कार्यकर्ते कुठं आडवायचं सांगितलं ना तुम्ही त्यांना हल्ला करायचा सांगितला ना माझ्या मग आता तुम्ही आत्ता चौथीत म्हटलं आणखी लय लांब राहिली नाही का एक याच्यातून पन्नास पन्नास हजार फॉर्म व्हायचे पुढं निवडणूक घेतो मग मग टाकवा दौरी तू बॅलेट पेपर आता <laughs> अजय बारसकर महाराज असे म्हणाले की सगळे सोयऱ्याचे श्रेय मनोज जरांगी यांचंच आहे त्यांनी सरकारचा तो ड्राफ तयार केला कायदेशीर प्रक्रिया समजून त्यांनी सगळे सोयऱ्याचा ड्राफ्ट स्वीकारला मला असं म्हणायचं आहे की आता पुढची मोहीम हीच असणार आहे की संविधानात्मक उमेदवार उभं करणं हे आपण करू तुमचा त्याला पाठिंबा आहे का आणि असं लोक करत असतील तर त्याच्यावर तुमचं काय माझा राजकीय अजेंडा नाही मी फक्त उदाहरण सांगितलं आहे माझा ती समाजाचा निर्णय समाज माझा माल आहे मी समाजाचा मी समाजाचा मुलगा म्हणून होता मी समाजाचा मालक आहे आणि प्रामाणिकपणे करणार आहे ती समाजानं निर्णय घेतला आहे परंतु ते रात्रीच्या याच्यावर माझ्या लक्षात आलं एक गाव असं आहे की त्या गावात जणू चोवीस लाख रुपये जमा झाले हजार हजार रुपये जमा केले लोकांनी आणि तेवढ्याचे डिवाईड करायचे म्हणले आणि आपल्या गावातून किती उमेदवार उभा राहत आहेत बघा अरे काय खेळ व्हायला लागला आता त्याचे केस करणार आहेत काय मग गृहमंत्री साहेब फॉर्म भरू नका म्हणून बैठकावर तो सुरू केलं बैठकाला जाऊ नका काय का सांगता गृहमंत्री साहेब अशाने तुमच्या बीडच्या एस पीने आदेश दिले जाऊन नेकनोरला का कुठं बैठक आहे बीडच्या दिल्ल्या त्या पियांनी गावोगावी जाऊन सांगितलं बैठका जाऊ नका ना गुन्हे दाखल करणं ही कोणती पद्धती तुमची तुम्हाला वातावरण बिघडायचं आहे का मग शेवटी तुम्हाला त्या थरावर यायचंच का गृहमंत्र्याला मग लोक किती दिवस हे अन्याय दडपशाही सहन करणारे थोडे दिवस बघतील तुम्ही गावात जाऊन सांगणार बैठकीत जाऊ नका म्हणजे आम्हाला लो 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 लोकशाहीत अधिकारच नाही काय काय आता हे का <स्याँगा> नेकनूरचं उदाहरण सांगतो नाव असं पाटील असं झालं ते नाही दादा मला परंतु अधिकार प्रत्येकाला कोणीही भरू शकतो त्याला काय शिकल्याची आठ नाही पहिलीवाला टाकितोय का डायरेक्ट नोकरीवालाच पाहिजे <coughs> रानात आऊ हांना सुद्धा टाकू शकतो त्याला काय खासदार वाटत नाही का, वाट का? त्याला काय मंत्री वाटत नाही का त्याला काय आमदार वाटत नाही काय हां का धोतारावरचं जमत नाही का, का, का? पॅन्टिवलीच लागत ते सगळे असं काय नाही साडी घातलेली आहे बी जमती कारण तिथं लोकशाहीचा अधिकार आहे ना का केस करणार आहेत आता उभार होऊ नको म्हणून पण घरातून एक राहिल्यावर तुम्ही काय करणार आहे तेवढी ऐपत असं ना लोकांकडं नाही तर ना कर्ज उचली घेऊ पोरांच्या न्यायासाठी काही करतील जातील ते घरागणिश एक भर सत्तर हजार रुपये सत्तर हजार फॉर्म व्हायला लागले ते लवकर निकाल लागत होता आता तर आता फॉर्म तर भरावं लागते ना आधी त्यांना नंतरचा इशारायला आधी फॉर्म भरावं लागते ना तेवढे तेवढं लिहून घ्यावं लागेल तेवढं तपासा लागेल तितक्या दिवसाचे आधी फॉर्म भरणंच झाले पाहिजे परत इतकी संख्या मानल्या चिन्ह द्यावं लागते आणि त्यांना नाही भेटले तर कांदा बटाटू टबटू काहीतरी गोटे गाठे सापड लागते ना चिन्ह आता काहीतरी देवा तर लगेन ना चिन्ह तर पाहिजेच नाही एक एक लाख चिन्ह आणायचं म्हटलं ते फेसकुटच पडायचं काम आहे ना आता ती काही साधी गोष्ट आहे का आता एखाद्या माणूस आमचं जर सकाळी उभा राहिलं लाईनला त्याचं तिथून मतदान होऊन न्यूज तर त्या अर्धा किलोमीटर तरी लांब लांबा लागला आणि ते बाबा जर बघत बघत तिकडे गेले त्याला त्याचं नाताचं चिन्हच नाही सापडत त्याचं मतदान होत राहता येईल का तिथून आणि ते एकट्याने तिसरा केल्यावर बाकीच्या मतदान करायचं म्हणजे म्हणजे चिन्हला हेच नाही राहणार म्हणजे चिन्ह तरी कुठली राहणार चिन्ह त्याने जरी सांगितलं आजाला दादा मी निवडणूक लोक राहिलो बा मग टूटून बुटू चिन्ह बघ बाबा याच्यात मी मला बाबाला दिसणार त्याला आता सुरुवात केली होती ह्याकडे बसून त्याकडे बसून दुसरा माणूस संग नेऊन जमत नाही त्याच्यात एकटाच <laughs> जाणार बाबाला तिथून जस्तो नाही दिसलं बाबा परत माघारी आलो अर्धा किलोमीटर जाऊन परत माघारी सोपं आहे का तर तीन बाबा एकट्यालाच वादणार सकाळी जर बाबा सातला भिडले मतदान करायला त्यांना जर चिन्हत नाही सापडत बाबा तीन वस्तू बाहेरच नाही बाकी काय करायचं तर मतदान तर करून द्यावं लग्न नेहमी ना आणि सगळ्यांना मतदान नाही करून दिल्याशिवाय निवडणूक थांबे द्यायची मतदान केंद्र लोक कस का जाऊन मतदान करायचं राहील <laughs> आणि फॉर्म भरायला पाहिजे आधीच लोक जाऊन बसल्यावर नेत्याचा नंबर नंतर लईन तिकडं माग पाच किलोमीटर माग तिका डायरेक्ट येऊन तिकडून यायला काही का दाव नाही का उशिराचा आधी जेव्हा त्याचाच फॉर्म भरा लागेल ना पैसे कसे मोजायचे काय करायचे लोक कसे पैसे आणतात त्याचे पंचायती परत चिल्लर आणतात का नोटात आणतात आणि इतक्या जाण्याच्या गोण्या मोजायच्या म्हणल्यावर पन्नास साठ हजार लोकांचे पण ते आपला अजेंडा नाहीये मी खरं सांगतो राजकीय अजेंडा आपला नाही आपला दर्जे आपला मार्ग तो नाही परंतु ज्याला त्याला संविधानाचा अधिकार मिळाला झाला ना असं कसं राजकीयच मार्ग झाला ना, राज ना मी राजकीय मार्गात पडणार नाही माझा तो राजकीय मार्ग नाही पण समाजाचा मी मालक समाज माझा मालक मी देवेंद्र फडणवीस साहेबांनी किती डावं टाकले तरी मी त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही गरज नाही दे लागला तुमचा आता हे शेवटचा डाव आहे पोरं गुतविणे गुन्हे दाखल करणे मराठी भेणार नाही बोरडं काढायला लावणे कुठं चूक झाली कुत्यो माग शिवा कुढाण ती एक फौज मास्तसाठी व्हायला लागली फडणवीस तुम्ही ऐकत असाल तर हे महत्त्व सांगतो तुम्हाला तुम्ही मला फौज तयार करून द्यायला लागला तुम्ही हे पोरं जे आणायलात ना मागचे पाच सहा महिन्याचे काही नाही केलेली अर्ज दिलेली साखळी उपोषण करणारी हे असले लोक तुमचे पोलिसांना यायला लागले आता तुमच्या सांगण्यावर त्यांचं सरळ म्हणणं आहे वरून आदेश गृहमंत्र्याचे सरळ सांगते ते तुम्हाला पाहिजे असल्या त्याची रेकॉर्डिंगसुद्धा मिळते काय अडचण नाही डायरेक्ट वरून आदेश म्हणते म्हणून ही फौज म्हणायला लागली आता यो ओगु नये आणि ती आहे पोराच्या न्यायापासून हटायचं नाही पोरीच्या न्यायापासून हटायचं नाही आता आपल्या लेकरं मोठे होणार आहे आरक्षणामुळे एक के एक केस होईल पण पोरं मोठे होते असे मराठी म्हणाला म्हणजे तुम्हाला एक एक फोज तयार करून द्यायला लागला तुम्हाला वाटतं हे दहा मिनिटा की मी बोर्डं काढण्यामुळं गावची गाव नाराज व्हायला लागली तुम्ही आज बोर्डं काढता तुमचं प्रशासन बोर्डं काढताय स्वतः उद्या तुम्हाला बी लावायचे आहेत आमच्या भीतीला तुमचे पॉम्प्लेट चिटकायचे तुमचं पॉम्पलेट घेऊन तर आमच्या दारापूत यावं ना तुम्हाला याला मतदान कर म्हणून आमच्या दाराला तर आम्ही लावायला लागलो पॉम्प्लेट तुम्ही लय गलत करायला लागला तुम्हाला सांगितलं तुम्ही तुमचा हे डाव हे फेल जाणार आहे मी हरणार नाही माझी बात हरणार नाही मी हरविणार मी आज डाव टाकला शेवटचा तुम्ही गुल हां सांगतो माझ्याजवळ जवळ मिले डाव आहे मी बी माझ्या बघतोय तुमची समाज बी बघतो माझे मला वाटतं आठ नऊ तारखेपर्यंत त्यांची माझ्या बघावी आपण आणि नंतर आपण कामाला लागावं मराठा समाज नंतरचं काय आंदोलनाचं पवित्र असेल का नाही माझं तसंच असतं मी आधी काही सांगत नसतो सांगितलं की त्यांची फजी दिसू मी सांगत नसतो आणि टायमाला केल्याशिवाय मी सोडत नाही कारण मला चॅलेंज दिलेलं चालत नाही तुम्ही गुढीगुलाबीने काही करा आपली कशाची तयारी आणि तुम्ही कडोणी साहेब गुढीनच घेऊ मार्ग काढा तुम्हाला आणखीन संधी तुमच्या हातातून गेलेलं तुम्ही लाट मराठींच्या अंगावर घेऊ ना नाराजीची विनाकार तुम्ही सगळ्या सोयींची अंमलबजावणी करा आम्ही दिलेले व्याख्याप्रमाणे जे आपलं ठरलं केसेस गॅजेट हे पूर्ण घ्या तुम्ही मोकळेवा आम्हाला आणि आम्हाला मोकळं करा आम्हाला त्या राजकारणा काही देणं घेणं नाही आम्हाला गोरगरिबांचे पोहरं मराठीचे मोठे करायचे तुम्ही केस केली की मराठी केस घ्यायला तयार झाले जातात हो दे म्हणतात आपल्या ले लेकरासाठी लोकांसाठी मरणाचं झालेलं आहे आणि तुमच्या नेत्यांसाठी तर लय झाले आहेत आमच्या आमच्या स्वतःच्या लेकरासाठी झाले म्हणून आम्हाला काय अडचण नाही आणि केस झाली ना खुश व्हायचं बारीक चिहारच नाही करायचं खूप व केले आपले सगळे मोफत लढते खुश व्हायचं केस केली की लगेच कोर्टाकडे निघायचं जामीन कोणाच्याच पाय पडायचं नाही नेत्याच्या फित्याच्या माय केस झाली माया माग येता का पोलिसाला सांगता का करून दिली की नीट निघायचा आपल्या लेकरासाठी आपण एक केस भोगू सगळं करू दे त्याची इच्छा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांची खूप इच्छा आहे की लोकं घाबरायची केशी करू काही घाबरू नका कोणी काढू द्या बोर्ड काढायचे उद्यापासून सुरू करा आपणसुद्धा मोहीमच सुरू करा आता मेल पाठवणे दहशत थांबवा म्हणून पंतप्रधान साहेबांपासून राष्ट्रपतीपर्यंत राज्यपालांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत महाराष्ट्राच्या मेल सुरू करा महाराष्ट्रातले मराठा समाजावर चाललेले दडपशाही थांबवा आणि आपण आपल्या दुसरा मुद्दा आपण आपल्या घराला दाराला डायरेक्ट कॉम्प्लेंट पण टाका एक ज्वरास हां कोणत्याही पुढारीने मग ह्या दारात यायचं नाही मोटरसायकलला बी चिटका काल तर ते मग पुढून तुतर वाजायला का खायला ते हां येड्यात याड्यात काढीता का एका ताटात खाता आणि इकडं आम्हाला सांगा आता फडून साहेब काय म्हणले साहेब त्या दिवशी टी व्ही नाईनला त्यांची ती ही होती वाईट होती ते म्हणले उभ्या जिंदगीत शरद पवार साहेबाला आंतरवालीत बोल येतो उभ्या जिंदगीत कुठंच बोलले नसते देशात इतके अंतरवालीत बोलले आणि त्यांना ह्या रस्त्याने जायचं ह्या रस्त्याने पळून जावं लागलं हे देवेंद्र फडणवीस साहेबाचं स्टेटमेंट आहे कसं काय म्हणता मग आमच्या मागं तू तरी हां इकडून तुम्ही म्हणता ती उद्धव ठाकरे साहेबांचे दोघं आणि इकडून तुम्हीच म्हणता असे हाल झाले काय बोलता राव काय स्टेटमेंट आहेत तुमचे तुमचंच तुम्हाला कळा ना तुम्ही काय बोलता येथे मंत्री होते हा इथले मंत्री होते बोलणारे सरदार रावसाहेब दानवे नाही नाही ते देवेंद्र फडणवीस साहेब बोलले टी व्ही नाईनवर यांचं बोलायचं सोडून ते स्वतः बोलले ते जबाबदारी भाजपा चालवते सध्या राज्यात स्वतकडं जबाबदार पदे आणि चिल्लर काम करायला लागले ते आत्या पहिल्या फुकित होत्या कानं आत्याची भूमिका घेतली त्यांनी आता कानं फुकायची पोराच्या कानं नाही नाव ठेवत असत पाचव्या दिवशी आत्या कानं फुकी ती आणि त्या पोराचं नाव ठेवते त्याची लागले पोलिसाचे कानं फुकायला गृहमंत्री असो आणि यांच्या पोटातले नळंसुद्धा सुजले तसं सा दिसायला लागले की मराठ्याचा द्वेष करून करू एवढा द्वेष नसायला पाहिजे ना कशाला पोलिसांच्या कानं फुकून बोर्ड ते डिजिटल बोर्ड उद्या आमच्या दारात लावल्या तुमचे नाही का लागणार आता प्रचाराचे कशाचे कशाचे जाहीर सभाचे आमचे चलो मुंबई बोर्ड ते काढताय तुम्ही तुमच्या एखाद्या सभा असल्यावर नाही त्या जिल्ह्याचं नाव टाकून असायचं चलो जालना चलो बीड चलो संभाजीनगर चलो पुणे असं नाही असायचं तुमच्या त्या कुणाला लावणार तुम्ही आमच्या दारात लावणार आहेत ना लावाभर आमच्या दारा आणि पॉम्प्लेट होतो मी मग भितडीला हे चार द्यायला लागले आंदोलन आहे अशी त्यांना भीती वाटते का तुम्हाला वाटते का माझ्या भीती हे मला माहित नाही पण मला एवढं माहिती आहे हे ज्वलंत मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि मराठी नाराजीच्या लाटांगावर घेणं सोपं नाही म्हणून ते निवडणुकाच घेणार नाही ते मी पहिल्यापासूनच म्हणतोय आजच नाही ते घेणारच नाही कारण त्याचा परिणाम येईल लक्षात आता हळूहळू आत्ताच नाही त्यांचे डावं किती घेतात आणखी आठ नऊ तारखेपुत बघतो तर आम्ही शांत चित्ताने मराठी शांत चित्ताने बघा मी तुम्हाला मागंही सांगितलं आहे आजही मीडियाच्या माध्यमातून सांगतो शांत चित्तानं सगळे बघा काय करतायत काय नाही कोणचा आमदार हे पंचा मंत्री हे आपल्या लेकरच्या टायमावर सुद्धा बोमलात नव्हता तिथून इकडं नेत्याला बोललं तर तुटूनच पडला आमदार आणि मंत्री जसं काय तेव मोठा करतोय आपल्या लेकराला मोठा करायला कोण आहे हे नाही येत आता आपली लढाई आपल्याला लढायची यांना काय करायचं तर करू दे पण याचा अर्थ असा बी नाही लई दिवस सहन करणे वर्ग उचललं विनाकारण त्याला त्रास झाला ना तालुक्याचे तालुके उठून ते जाऊन बसायचं जॉब विचारायला आम्हाला सगळ्याला अटाक मानायचा चला जाऊ द्या तुम्ही एक नेला दुसऱ्या दिवशी दोन नेते तीन चार दिवस झाले की दोन नेते म्हणजे ही प्रकार असा आहे की गावावर दहशत निर्माण करायची त्याला नेलं मग उद्या मला बी नेते का काय घेवा ही घबराट भरली पाहिजे अशी त्यांची पद्धत आता घबराट न होता त्या पोराला का नेलं हे गावागावाने तालुक्याने जॉब विचारायचा शांततेत जाऊ खुशच्याल मांडी घालून जाऊन बसायची आणि उद्या त्याला आणि एक मराठ्यांना सांगतो उद्या यायला नेलं आहे परवा तुमचा बी नंबर आहे म्हणून माझ्या बी बघू नका तुमचाही नंबर लागणारच ही ते दोन चार येणार त्याचपेक्षा सगळेच एकदा चला शांत चित्ताना आता फक्त बघा आठ नऊ तारखेपर्यंत हे काय करते आणि आपल्या मोहिमेत आपण राहा मी बी बाहेर पडलो आत त्यांचे कोल हडणी साहेबांचे बी हल्ला करणार हे तर भाजपचे कार्यकर्ते ते बी बघायचे मला कोण कोणी तयारी चालू आहे आपला मार्गच नाही तो आपण त्याच्यावर ठाम आपला मार्ग आहे मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून देणे मग तुमचं राजकारण तिकडे जोड द्या तुम्ही आणखीन तरी शहाणे व्हा हे खूप पहायचा अंदाज आहे एकट्या बीड जिल्ह्यात चौतीस शेखा काय फॉर्म झाले मला रात्री अशी अधिकृत माहिती दिली नुसत्या बीड जिल्ह्यात चौतीसशे खासदारकीचे फॉर्म भरला पुढं डांबर रात्री का मग आता बॅलेट पेपर आता नाही का तुम्हाला शाळात बसेल का ते आता एखाद्या केंद्र तर एखाद्या तीन केंद्र असतील एखाद्या गावाला वस्तीवर एक दुसऱ्या वस्तीवर एक आणि एक गावात आहेत का शाळा आता आता नाही का आमचाच वावरात टाकायला अरे <laughs> राहल <laughs> <laughs>